शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व मनसेच्या प्रचारांचा झंझावात. शिवसेना उबाठा मनसेचे पॅनल क्रमांक 3 मधील अधिकृत उमेदवार प्रदीप सुरेश भोईर व सुषमा विशाल पाटील हे मशाल चिन्हावर, तर ज्योती तुषार आभाळे कडाळी व भूषण बाळासाहेब जाधव हे रेल्वे इंजिन निशाणीद्वारे निवडणूक लढवित असून त्यांच्या प्रचाराचा झंझावात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. प्रचारादरम्यान शिवसेना संघटक किशोरभाई शुक्ला मार्गदर्शन करताना. Bureau report, Titwala news, Titwala.
अगदी धूळ खात. मी तुम्हाला सांगितलं तर हसायला येईल, पाणीपुरीची गाडी बघा, वडापावची गाडी बघा, या रस्त्यावर भटक्या कुत्र्यांची घाण ती मातीत मिसळते आणि ती माती उडून जाते या सगळ्या अन्नांवर आणि ते आपण खातो. आपलं जर हवामान बघितलं, इथलं रस्त्याची धूळ बघितली, रस्त्याचे खड्डे बघितले, तर 60 वर्षात तो माणूस गेलाय, तो 80 वर्ष त्याचा आयुष्य होतं. समजा 20 वर्ष या गोष्टींमुळे आपण मागे येतोय, आपलं आयुष्य 20 वर्ष आधी संपतं. रोज ऍक्सिडेंट आहे, रोज रोज अपघात आहे. बाजूच्या हॉस्पिटलमध्ये रोज एखादी तरी केस येते, कारण रस्ते इथे ठीक नाही. हे रस्ते जर इच्छाशक्ती असती तर कधीच करता आले असते. आपल्या इथे ह्या रस्त्याला पण चोऱ्या मारे, दुकानं लुटली, अरे मोबाईल पळवले, रोज घटना घडतायत. कारण आपण आणलेलं पोलीस स्टेशन त्यावेळेस त्याला जर कमिशनर एरिया आपल्या 10, 15, 20 वर्षात केलं असतं तर आज 60 पोलीस, 4 API आणि 1 PI, ते 4 PI, 25 sub inspector, 4 PI आणि 25 सब इन्स्पेक्टर आणि 300 पोलिसांचा ताफा इथे आपल्या इथे सज्ज झाला. आता आज 60 पोलिसांचं इथून मुरबाडपर्यंत 68 खेडेगाव आणि इथलं लोकसंख्या एवढी वाढली आहे, हे काम त्यांचं नाहीये. लिमिटेड माणसं काय करतील? स्वच्छतेचं SIचं आपण त्यावेळेस नियोजन केले, एक SI आणि काही कामगार. अजूनही तसं बघितलं तर इथे एक SI आता दिलाय. खरं 4 SI आपल्या विभागातच दिले पाहिजेत. इथून आता अटाळी आणि इथपर्यंत आपलं पॅनल आहे. मला प्रत्येक नागरिकाला एक सांगायचंय, तुम्हाला चांगलं जीवन जगायचं असेल तर 4 तगडे आणि उमदे उमेदवार दिले. प्रदीप भोईर यांना तुम्ही ओळखत असाल, सुरेश शेठ यांचा मुलगा आहे. अतिशय तळमळीने सकाळी 6 वाजल्यापासून उठतो आणि कामाला लागतो. भूषण जाधव हे वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत आणि या ताईंच्या मागे त्यांच्या घरचे एवढी खंबीर लोक आहेत. म्हणजे दशरथ तरेंसारखा माणूस जो पैसे समोरचा 2 कोटी 3 कोटी खर्च करतो, पण दशरथ तरे दरवेळेस निवडून यायचे. आणि आता यावेळेस सांगितलं की आम्ही आमच्या घरातला कोणी उभं राहणार नाही, आता नवीन उमेदवारांना आपण संधी देऊया. त्यांच्यासारखा माणूस आज अटाळीवर इथून प्रत्येकाच्या घराघरातल्या अडचणींना काम करण्याची तो संधी देईल, आपल्या कामास, आपल्या लोकांच्या सेवेसाठी तोही येईल. इथं आम्ही सगळे आहोत. म्हणजे आपल्या चारही उमेदवारांना जर तुम्ही मतदान केलं.